मनातील तणाव आणि गोंधळ दूर करण्यासाठी पहाटे ध्यानगुरूंची शिकवणी सुरू होते. त्यांच्या साध्या पण प्रभावी पद्धती मनाला वेगळ्या शांततेकडे नेतात. शरीर स्थिर होत गेलं की मनही हळूहळू निर्विकार होऊ लागतं. नंतर योग प्रात्यक्षिक सत्रात शरीरातील ऊर्जा केंद्रांना संतुलित करणारे विविध आसनं दाखवले जातात. साधकांचा आत्मविश्वास आणि त्यांची एकाग्रता पाहून प्रेक्षकही प्रेरित होतात. प्रत्येक आसन शरीरातील थकवा दूर करून नवीन ताजेपणा देतो. कार्यक्रम पुढे साधकांच्या जीवनातील बदलांच्या कथांसोबत गुंफला जातो. त्यांच्या आयुष्यातील संघर्षांवर आध्यात्मिक चिंतनाने कसा उपाय मिळाला हे ते खुलून सांगतात. या कथांनी अनेकांना नवी दिशा मिळते. शांत ध्यानी संगीताच्या लहरी दुपारी वातावरणात तरंगू लागतात. तबला, बासरी, तंबोरा यांच्या नादात मन स्वतःच रिसेट झाल्यासारखे वाटते. विचारांच्या गोंधळातही हा संगीत मंत्र मनाला स्थिर करतो. गुरुशिष्य संवादातून कार्यक्रमाचा शेवट होतो. आत्मजागृती, अंतर्मंथन आणि जीवनातील गोंधळावर मात करण्याचे उपाय यांवर सुंदर संवाद घडतो. प्रेक्षकही या ज्ञानाने समृद्ध झाल्यासारखे वाटतात.